ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली जिल्ह्यात विविध उपक्रमाद्वारे महाराजांना मानवंदना. शिवपुत्र शंभूराजे यांच्या जयंतीच्या निमित्ताने सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आला. तसेच महारक्तदान सप्ताह साजरा करण्यात आला. विशेष संबोधन डॉक्टर महेश साळे, स्वप्नजित पाटील, विक्रम गायकवाड, संदीप जाधव, विकास लोहार यांनी केलं. तसेच सांगली शिवतीर्थ व दुर्ग पुरंदर येथे संभाजी महाराज यांना मानवंदना देण्यात आली. महाआरती शौर्यपीठ तुळापूर येथे धर्मवीर यांच्या चरणी अर्पण केली. यासाठी विशेष सेवा महेश पाटील व सुपरित सोरटूर यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.